राष्ट्रवादी आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीच्या वारकरी संमेलनाचा समारोप सोहळा शरद पवारांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी आपण पांडुरंगाचं दर्शन घ्यायला गाजावाजा करत जात नाही असं सांगितलं. आठ महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीची स्थापना करण्यात आली होती. स्थापनेनंतरचं पहिलंच अधिवेशन पुण्यात आयोजित करण्यात आलं होतं. काय म्हणाले शरद पवार ते पाहूया. मी पांडुरंगाचं दर्शन घ्यायला जातो, पण मी कधी गाजावाजा करत नाही. त्यांचं दर्शन करायला जातो, हे काही जगाला सांगण्याची गरज नाही. प्रसिद्धीपेक्षा दर्शन समाधानकारक असतं, असं पवार म्हणाले आहे. मला पोलिसांनी इथे येण्याच्या आधी विचारलं की तुम्ही जाणार आहात का? मी म्हटलं जाणार आहे. काही लोकांना मी जाणार म्हणून अस्वस्थता जाणवली, पण हे जे लोक आहेत ते पांडुरंगाचे खरे भक्त आहेत का, असा सवालही शरद पवारांनी विचारला. वारीमध्ये जाऊन पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणारा खरा वारकरी आहे. पांडुरंगाच्या नावाने व्यवसाय करणाऱ्या घटकांना मी पांडुरंगाचा भक्त मानत नाही, असं वक्तव्य शरद पवारांनी केलं आहे. मी आज भाषण करायला नाही तर ऐकायला आलो आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण कार्यक्रम केला पाहिजे. एक समाज तयार व्हायला पाहिजे आणि तो समाज पुरोगामी पाहिजे. ही एक महत्त्वाची गरज आहे. ज्यांच्याकडून समाजात भूमिका घेण्याची अपेक्षा आहे ते जात धर्म बघून भूमिका घेतात, असं शरद पवार म्हणाले आहेत. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करताना आपल्याला ज्ञानेश्वरी माऊली आणि तुकारामांसोबतच नामदेव महाराजांना विसरून चालणार नाही. तुकाराम महाराजांनी नेहमी उपेक्षितांच्या विचारांची भूमिका मांडली. देशात एक सामाजिक ऐक्य निर्माण करण्यासाठी नामदेव महाराजांचं महत्त्व आहे. तुकाराम महाराजांचे विचार वाढवण्याची गरज आहे, असं वक्तव्य शरद पवारांनी केलं आहे.